नमस्कार. दर्द, आर्जव इत्यादी. दर्द म्हटलं की दुसरा शब्द लगेच येतो समोर, तो म्हणजे प्रेम. आता दर्द या शब्दातील ठुसठूस ते गहिरं दुःख व्यक्त करणारा दुसरा शब्द मला तरी लगेच आठवला नाही. तेव्हा या लघुलेखाचं शीर्षक दर्द, आर्जव इत्यादी. दर्द या भावनेला जोडूनच येतं ते आर्जव. विनंती, मनधरणी याच्याही पुढची एक पायरी म्हणजे आर्जव. या हृदयीचे त्या हृदयी पोचेल की नाही याची शाश्वती नसतानाही केलं जातं ते आर्जव. दर्द म्हणजे काही मात्र काही फक्त साधं सरळ दुःख नव्हे, दुःखाचेही अनेक प्रकार आहेत. पण दर्द म्हटलं की निदान मला तरी प्रेम, प्रेमभंग, वाट पाहणे, नकार, विरह अशा संबंधित गोष्टींचं दुःख असंच वाटतं. बाकी इतर अनेक दुःख असतात माणसाला, आजारपण, व्याधी, नातेसंबंध, नोकरी, व्यवसाय अशा सगळ्या क्षेत्रात दुःख हे असतंच असतं आणि ते ज्याचं त्यालाच भोगायला लागतं. दर्द मात्र यापेक्षा वेगळं असावं असतं. दर्द म्हणजे थोडंसं हवं हवंसं वाटणारं दुःख, आपल्या प्रियकर अथवा प्रेयसी असण्यावर शिक्कामोर्तब करणारं दुःख म्हणजे दर्द. काळजात मिठी छुरी म्हणजे दर्द. बाकीबांच्या भाषेत मधाचा जांबिया. जागून काढलेल्या रात्री म्हणजे दर्द. न आलेला मेसेज म्हणजे दर्द. कट केलेला फोन म्हणजे दर्द. इतकंच काय, कधी आपल्याला थेट तिची किंवा त्याची मिळणारी लग्नपत्रिका म्हणजेही दर्द. ती पाठमोरी होऊन निघून जाणं म्हणजे दर्द. आणि तदनंतर अनेक वर्षांनी ओझरती भेट होणं म्हणजेही दर्द. हिंदी सिनेमात तर अगदी विविध प्रकारे हा दर्द चित्रित केलेला असतो. कधी पियानोवर दर्द भरे गीत गात, कधी चंद्राच्या साक्षीने विरह आणवत, तर कधी दोन ध्रुवांवर दोघे आपण अशा अवस्थेत. पण काहीही असलं तरी अखेर प्यार का दर्द है मिठा मिठा प्यारा प्यारा असंच एकंदरीत सगळं. खरा दर्द मात्र दिसतो तो मीरेच्या विराणी गीतातून, राधेच्या विव्हळ प्रेमातून, एखाद्या चार ओळींच्या शेरामधून, एखाद्या मनात रुंजी घालणाऱ्या गझलेमधून, कुमारांच्या अलगद उलगडणाऱ्या तानेमधून, शब्दा शब्दातून व्यक्त होतो, हृदयाला भिडतो, नयन पाझरतात, आसमंत सारा व्याकुळ होतो आणि काळजात उरून राहतो दर्द. मिजो असाच एक आर्जवी दिवस 2024. आजचा बोनस. आजचं गाणंही असंच आहे ना, खूप दर्द भरं ना रडवणारं, पण एक अनाम दर्द भरून राहिला या गाण्यात. एक आर्जव अखंड जाणवतं मला यात. कवी अनिलांचे शब्द, त्यांची मांडणी सगळंच वेगळं. गातायत आपल्या हृदयाला हात घालणाऱ्या आवाजात डॉक्टर आनंद नांदे. कुणी जाल का, सांगाल का, सुचवाल का त्या कोकिळा. नमस्कार.